भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली. भुरट्या क्रिश मला विसरून जा.
अरे झोपू द्या रे. कोण
लग्नाला आले इथं.
लग्नाला? हा, अ, बोला, नवरदेवाला बोलवा.
येऊ राहिलाय.
फोन लावा, वेळ नाही. सकाळ जरणार लय गिरायक आहेत मला.
हा लावते.
हा.
हॅलो, कुठे आहे रे तू शंकरपाळ्या? अरे शंकरपाळ्या, किती वेळ सांगू तुला, मी इथं थांबले. हे बघ, जर तू टायमिंग वर आला नाही ना तर मी लग्न लावणाऱ्या साहेबांसोबतच लग्न करन.
ए जी मंगल भवन मंगल हारे.
मला अंबानीच्या मुलीवर प्रेम झाले आणि त्यांनी मला हत्तीचं टॉयलेट साफ करायची नोकरी दिली. वने, तू मला विसरून जा.
तसंच तुझं तोंड काळ कर भुरट्या.
मी अजून बिना लग्नाचाच आहे.
धोकेबाज शंकरपाळ्या, शंकरपाळ्या,
भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली. भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली. पोटात गडबड झाली, जीवाची तळमळ झाली, सांगू कशी मी रे रातीची कहाणी. रागात मिरच्या खाल्ल्या, वरतून तिखट पिटलं, बरबाद झालो मी तुझ्या नादान. आई ग. भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, राती रागात खरडा मी खाल्ला.
अरे वा, काय गाणं व्हायरल झालंय माझं. आता नाव मोठं होणार माझं.
आता नुसती हवा.
का रे ए जळकुट्या, अरे हगवण लागन तुला हगवण. माझं गाणं स्वतःच नाव टाकून व्हायरल करतो का रे? हा,
तुझं गाणं कोणतं गाणं? तुझं गाणं तर म्हणून दाखव ना मग.
माझं गाणं, माझं गाणं. काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं, आणि बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं. काय राव तुम्ही, काय राव तुम्ही.
सॉरी भावा, खरंच गाणं तुझंच आहे.
आता माहित झालं ना, नाव लक्षात ठेव, जालिंदरचा भाव दलिंदर क्रेश. काय दलिंदर क्रेश
कुठे आहे दलिंदर क्रिश तो?
तो काय माग गाईच्या बागलातले गोचिड काढतोय.
मला जरा भेटायचंय त्याला.
कोण आहे तू?
माझं नाव वनी, गाणे लिहिते मी.
चल. दलिंदर क्रिश, आजपासून तुझी गाणी ही वनी लिहिणार.
ही गाणी लिहिणार? आजपर्यंत हिने असं काय लिहिलंय?
शांताबाई सतरा जणी, अं, हे अं, सुया घे पोत घे रस प्यायला ये म्हणलं माय, आणि आत्ताच लेटेस्ट रडू नको बाळा, सगळे हिट आहेत.
हो, लेटेस्ट पाहू काय लिहिलंय. माझ्या प्रेमावर असं का रे थु थुकला, माझ्या हृदयाचा ठोका काग चुकला, कुण्या हडळीन अंगार.
फुकला माझ्या हृदयात ठोका काग चुकला, माझ्या हृदयाचा ठोका हा चुकला. वा, काय सुंदर लेखणी आहे तुझी.
अच्छा, ठीक है.
तुझ्या लेखणीच्या आणि तुझ्या प्रेमात पडलोय मी. माझ्या प्रेमाला होकार देशील?
मला ते शंकरपाळ्याने धोका दिलाय आणि माझं दुसऱ्या सोबत चालू आहे.
चालेल मला.
खरंच क्रिश?
हो वनी, हो वनी, वनी
काय डोक्याला ताप राव येऊ.
धर वनी. वनी घे, आज मी जाम खुश आहे.
हे बघ क्रिश, मला हातभट्टी नाही आवडत.
हम्म
इंग्लिश असन तर सांग.
बर ठीक आहे, राहू दे. हा,
सिगरेट? सिगरेट मला चालत नाही. गांजा असन तर बोल.
आईला किती भंगार आहे ही.
एवढ्या सभ्य शिवाय माझ्यासाठी नॉर्मल आहे. तुझ्या कानाचे पडदे फाटतील अशा टॉप लेवलच्या शिवाय देते मी. आणि हो, लेट पर्यंत मी गाणे लिहिणार नाही, कारण की मला पण घरी जाऊन धुणं भांडे करायचे असतात. कारण महिन्यातून एकदाच आंघोळ करतो आम्ही, त्याच्यामुळे कपडे लय मळतात, त्याच्यामुळे घासून धुते.
अजून वनी चालेल मला.
क्रिश, क्रिश, क्रिश.
वनी वनी.
गाय फुगल्यावानी वाटते आणि डॉक्टर मला असं वाटतं तिला ढेंडाळी लागली.
एक काम करा, साबणाचा फेस आणि गरम पाणी घेऊन या जरा.
बर आलोच.
डॉक्टर, काय झालं माझ्या रिपोर्टचं?
मला सांगा, हे वासरू कोणाचं आहे?
नाही आठवत.
हे वासरू बबन्याचं आहे,
बबण्याचं?
म्हणजे त्याच्या गाईचं. मला सांगा, तुम्ही शेवटची आंघोळ कधी केली होती?
नाही आठवत.
अच्छा, ठीक है.
तुम्हाला विसरण्याचा आजार झालाय. हळूहळू तुम्ही सगळं विसरून जाणार आहे आणि सगळं विसरून जायच्या आधी ही गोष्ट तुम्ही सगळ्यांना सांगा.
क्रिश,
आत्ता कळलं, गाईला गॅस झालाय वाटतं.
आता माझं ना जगून काहीच फायदा नाही. तिखट बेसन आणि मिरचीचा खरडा खाते आणि स्वतःला संपवूनच टाकते.
वने थांब, मला तुझ्यासोबत बोलायचंय. अगं काय झालंय तुला? तू मला बोलत नाहीस, भेटत नाहीस, एक आठवडा झालाय.
अरे मला नाही बोलायचंय तुझ्यासोबत, जाऊन दे मला.
नाही वने नाही, काय झालंय वने तू मला सांग.
अरे जरा समजून घे, रस्ता सोड माझा.
नाही वने नाही, नाही जाऊ देणार मी तुला वने, नाही जाऊ देणार.
याचा काही गुडघ्यात मेंदू की काय? कसं कळणार आहे तुला?
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
हा
निघ इथून! निघ इथून!
वने
त्यामुळे व्हय बाजूला.
एवढा राग राग कशाला करायचा? तिखट मिरचीचा खरडा तुला सहन होईन का?
भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली, पोटात गडबड झाली, जीवाची तळमळ झाली, सांगू कशी मी रे रातीची कहाणी.
वने,
रागात मिरच्या खाल्ल्या, वरतून तिखट फिटलं, बरबाद झालो मी तुझ्या नादान. आई ग भुरट्या क्रिश मला विसरू.
मला कळले नाही तुला विसरण्याचा आजार झालाय.
हा दादा, आता काय करणार?
दादा नाही, नाही म्हणे, नाही मी नाही, नाही नाही म्हणे दादा, नाही मी तुझा क्रिश म्हणे.
येते मी दादा.
दादा नाही म्हणे, नाही ग दादा, नाही म्हणे,
Ramesh, I love you.
नाही म्हणे, नाही नाही म्हणे.
Mangya, I love you, I love you.
अगं नाही म्हणे, नाही तो मावा खातो ग वने.
हे जी मंगल भवन.
Tatya, I love you, I love you Tatya.
नाही म्हणे, नाही. अगं तात्याला तरी सोड ग वने.
सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या.
अगं असला कसला आजार झालाय तुला, कमुदम करीत तू, तुला सगळं आठवत्यात, मी कसा नाही आठवत. वने, मी तुला आहे ना लांब फिरायला घेऊन जाईन
हम्म, कुठं?
वाड्याच्या कडेला.
वाव, किती भारी.
वने लवकर उठली वाटतं. वने कुठे काय ना? वने नाही, वने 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 वने. दलिंदर क्रिश, मी तुला सोडून चालले. <laughs> वने तू मला विसरून जा. नाही वने नाही. आयुष्यात खूप मोठा आणि राग मला धरू नको. नाही वने, नाही वने, नाहीतर रागात मिरचीचा ठेचा खाशील. खाताना खूप छान वाटेल, पण तुला नंतर होणारा त्रास खूप वाईट आहे. तुझीच वनी वने. किती काळजी, किती काळजी वने. कुठं कुठं शोधू तुला वने. कुठं कुठं शोधू तुला वने. इथं शोधू, इथं शोधू, कुठं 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 शोधू. हॅलो, सरकार मान्य ताडी दुकान. माझी वने आली का तिकडं? नाही. माफिया वाईन शॉप, माझी वनी आली का तिकडं? नाही. कुठं गेली माझी वनी? वने वने.
वाह क्या सीन है।
अय दलिंदर क्रिश, अय मी वनीला पाहिलंय.
कुठं कुठं आहे माझी वनी? कुठं आहे?
अरे ती तिकडे वड्याच्या कडाला चकना खात बसली एकटी.
मला सोडून एकटी चकना खात बसली. चल वनीकडे चल.
चल.
भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली. भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली.
वने, वने कशी आहेस तू?
कोण तू?
अगं वने, मला नाही ओळखलं?
नाही ओळखलं.
अगं वने, मी तुझा क्रिश.
क्रिश?
<laughs> No, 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 no.
नाही
नाही.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
अगं जालिंदरचा भाव दलिंदर क्रिश. एका पोरीवर मी जीवापाड प्रेम करत होतो आणि ती माझ्यापासून लांब जाण्याचा विचार करायची. एक दिवस एक दिवस एक दिवस तिने रागाच्या भरात रागाच्या भरात तिखट बेसन आणि मिरचीचा खरडा खाल्ला. तिच्या पोटात गडबडा लागलं, तिच्या पोटात गडबडा लागलं. नुसता जाळ आणि धूर वने तिच्या पोटात, तिच्या पोटात जाळ आणि धूर वने.
क्रिश,
वने,
क्रिश.
वने.
भुरट्या क्रिश मला विसरून जा रे, प्रेमाची लई तुला वळवळ झाली. ओ.